कर्जा माफी करेंगे लेकिन कब करेंगे ये नहीं बताएंगे. आम्ही म्हणतो होतो की तुम्ही सांगा तारीख, वार सांगा, वेळ सांगा, त्याची टाइम लिमिट द्या आणि मग बाकीच्या चर्चा आपण करू. तीन तास घमासान झालं, चर्चा तुटण्यावर आली, आरे तुरे झालं आणि आजच बातमी आली की आमच्या सगळ्यांवर केस टाकण्यात आलेली आहे आंदोलनाची. तब्बल आम्ही आणि आमच्या जोडीला वर केसेस पडलेले आहेत. आता ह्या अशा प्रकारे जर ते आमच्याशी वागत असतील तर त्या पातळीवर आपण विचार केला पाहिजे की प्रचंड संघर्षानंतर तारीख मिळवण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहे. मात्र हे संपूर्ण यश नाही. तारीख मिळाली म्हणजे सगळं झालं असं नाही. कावा केला जाणार आहे, डावपेच आपल्या विरोधात केला जाणार आहे आणि कमिटीला पुढे घालून अटी शर्ती लादून कमीत कमी लोकांना द्यायचं आणि अधिकाधिक राजकीय फायदा मिळवायचा, हा जो फंडा आर एस एस, बीजेपी आणि Devendra Fadnavis साहेबांचा आहे ते वापरणार आणि अटी शर्तीचं भूत आपल्या मानगुटावर बसवणार. त्याच्यामुळे शेतकरी संघटना कशा मजबूत राहतील, एकजूट राहतील, आपण सगळे सावध कसे राहू, पुढच्या लढ्यासाठी तयार कसे राहू, हे प्रयत्न आपल्याला मिळून करावे लागतील. आणि अटी शर्तीचे ज्यावेळी यादी येईल त्यावेळी त्याच्यामध्ये शेतकरी विरोधी अटी या रद्द करण्यासाठीचा संघर्ष आपल्याला परत उभा करावा लागेल.